आकाशवाणी मुंबई, भक्ती सोनटक्के प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्जांची छाननी आज होत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत काल संपली. या टप्प्यात देशातल्या सहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मिळून एकोणपन्नास मतदारसंघात मतदान होणार आहे. राज्यातल्या तेरा मतदारसंघात मतदान होणार असून अखेरच्या दिवसापर्यंत एकूण तीनशे सत्त्याण्णव उमेदवारांचे पाचशे बारा अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक कार्यालयानं दिली. भिवंडी मतदारसंघात सर्वात जास्त म्हणजे एक्केचाळीस उमेदवारांनी तर पालघरमध्ये सर्वात कमी म्हणजे सतरा उमेदवारांनी नामनिर्देशनपत्र दाखल केली आहेत. देशात येत्या सात तारखेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रचारासाठी आता अवघे दोन दिवस उरले असून विविध राजकीय पक्षांचे नेते सभा, मेळावे, मतदारांशी गाठीभेटी आणि रोड शो घेत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याच्या प्रचारालाही आता वेग आला आहे. यंदाची निवडणूक देशाचं संविधान टिकणार की नाही आणि देशाचं संरक्षण होणार की नाही हे ठरवणारी आहे, असं मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधल्या प्रचारसभेत व्यक्त केलं. महाविकास आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातले उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभेत ठाकरे यांनी भाजपासह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारच्या धोरणांवर टीका केली. कोल्हापुरात आज झालेल्या कॉफी विथ नितीनजी कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी गेल्या दहा वर्षातल्या यशस्वी प्रकल्पांची मालिका आपल्या मनोगतातून मांडली. सेतू संस्थेच्या वतीनं हा कार्यक्रम झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं दळणवळणाबाबत अतिशय सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यानं देशभरात प्रचंड कामं करता आली, असं गडकरी यांनी सांगितलं. आज सकाळी गडकरी यांनी श्री महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. श्रोतेहो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आजच्या भागात आपण मावळ लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवरची बंदी हटवली आहे. मात्र निर्यातीसाठी प्रतिटन पाचशे पन्नास अमेरिकन डॉलर्स किमान भाव आवश्यक राहील असं स्पष्ट केलं आहे. त्याचबरोबर कांदा निर्यातीवर चाळीस टक्के शुल्क लावलं आहे.
कांदा निर्यातीवरची बंदी हटवण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं नाशिकसह राज्यातल्या शेतकऱ्यांनी स्वागत केलं आहे. निर्यात बंदी उठवताच प्रमुख बाजार समित्यांमध्ये कांद्याचे भाव वाढले आहेत. लासलगावमध्ये आज सकाळच्या लिलावात किमान आठशे एक ते कमाल दोन हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. त्यामुळे कांदा उत्पादकांमध्ये समाधानाचं वातावरण असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. कोणत्याही अटीशर्तीशिवाय निर्यात सुरू करावी अशी मागणी कांदा उत्पादक संघटनेनं केली आहे. अरबी समुद्रात तसंच हिंदी महासागरात आजपासून पुढील दोन दिवस जास्त उंचीच्या लाटा उसळण्याचा अंदाज National Centre for Ocean Information Services अर्थात राष्ट्रीय महासागर माहिती सेवा यांनी वर्तवला आहे. त्यामुळे देशाच्या किनारपट्टी भागाला खबरदारीचा इशारा देण्यात आला आहे. उन्हाळी सुट्टीच्या निमित्तानं समुद्र किनाऱ्यांवर वाढणारी पर्यटकांची संख्या लक्षात घेता अतिरिक्त खबरदारी घ्यावी अशी सूचना बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनानं केली आहे. बुलडाणा जिल्ह्यामध्ये चिखली मेहकर मार्गावर एसटी आणि एका खासगी बसला आज झालेल्या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर पंचवीस प्रवासी जखमी झाले. जखमींपैकी सहा जणांची प्रकृती अतिशय गंभीर असून त्यांना उपचारासाठी मेहकर इथल्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. महामंडळाच्या एसटी बसला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात खासगी बस चालकाला वाहनाचा अंदाज न आल्यानं ही दुर्घटना घडली. माजी राज्यमंत्री आणि पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष गंगाधर गाडे यांचं आज पहाटे छत्रपती संभाजीनगर इथं निधन झालं. ते शहात्तर वर्षांचे होते. संभाजीनगरातल्या नागसेन विद्यालयाच्या प्रांगणात उद्या दुपारी बारा ते चार या वेळेत त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर विद्यालयाच्या परिसरातच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.